हाय सगळ्यांना. तर इथं बघा आमचा शंभू आहे इथं. इथं आमचा शंभू आहे. आणि दुसरी गोष्ट, मी आज एवढा शंभूचा लाड का करते, आमच्या थेटक्याचा, आमच्या म्हाताऱ्याचा, आमचं म्हणजे मी याला थेटकंच म्हणते. थेटकं म्हणजे म्हातारा आहे ना रे?
हां.
तू थेटकं आहे ना? हां. तर आमच्या थेटक्याचा आज बड्डे.
ये मग केक कधी आणायचा?
बड्डे म्हणजे आज वटपौर्णिमेच्या त्या दिवशी तो जन्मला होता. अरे नाकात बोट घालून ये.
मग साबण गेलाय.
होय. तर वटपौर्णिमेच्या त्या दिवशी तो जन्मला होता. रात्री 1 वाजता, 12:45 वाजता. आणि दुसरी गोष्ट, तारखेवर त्याचा बड्डे रविवारी येतोय. रविवारी किती तारीख आहे? 23 ना?
हां.
23 तारीख आहे रविवारी. तर तारखेवर एक दिवसाने, 2 दिवसांनी पुढं लोटलेला आहे. आणि दिवसाने म्हणलं तर आजच बड्डे आहे त्याचा, का नाही रे बा?
हां.
हां. तर हॅपी बर्थडे टू you बाळा तुला.
होय होय.
खरं तर ताई हो, खरं तर परवा दिवशी आहे नाही का बड्डे तुझा आता?
हां.
तर सगळ्यांनी आमच्या शंभूच्या बड्डेला, शंभूला सगळ्यांनी विश करा, हॅपी बर्थडे म्हणा. कुणी गिफ्ट पाठवा ह्याच्यावर, आपलं काय म्हणतात त्याला, कमेंटच्याद्वारे गिफ्ट पाठवा आमच्या शंभूला. हं. आमचा शिटू काय हा? आणि आज हॅपी बर्थडे शंभू तुला. हां.
हा.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you. आमचा शंभू ना लय लाडका. आमच्या शंभूला किती नाव आहेत? शिटू काय, थेटकं आहे, म्हातारे, अजून काय ग, पिकुचू आहे, अजून किती आहे रे? लय 17चे 60 नाव आहेत आमच्या शंभूला, का नाही रे बा? कुठं चालला तू आता? सांगू नको का? बरं ठीक आहे, चालते. तर आज वटपौर्णिमाच आहे. आज हा वटपौर्णिमेलाच ना व्हिडिओ काढलेला आहे म्हणतात तू. म्हणजे मी साडी घातली होती, साडी बदलली दुसरी. ही साडी दुसरी घातलेली, काटापदराची साडी घातली होती पिवळी, तर ती साडी बदललेली. तर चला, आमच्या शंभूचा आज वाढदिवस आहे. आज दिवसावर आहे आणि तसं म्हणलं तर तारखेवर रविवारी येते, तर आम्ही रविवारीच करणार आहे. केक आणून आम्ही घरच्या घरी रविवारी कापणार आहे. तर चला बाय. व्हिडिओ बड्डेचा तर पडनच तुम्हाला.
मम्मी.
हां.
चॉकलेट केक आणायचा.
चॉकलेट केक आणायचा, बरं. अजून काय आणायचं?
ते आहे.
ते आमचा शंभू म्हणतोय आता ह्यांच्या वर्गात एवढी वर्ग आहेत, लय वर्ग आहेत, म्हणतो तेवढ्या वर्गांना चॉकलेट वाटायची, तेवढ्या वर्गांना चॉकलेट वाटायची म्हणल्या बाळा आपल्याला.
अगं सरांना वाटायचे असते दोन.
हा, सरांना हां, सरांच्या हातात चॉकलेट द्यायची आणि पाया पडायचं.
पाया पडायचं. हां.
काय मग सरांना म्हणायचं चांगला आशीर्वाद दे, हाय ना? सर देतातच चांगला आशीर्वाद.
बर्थडे म्हणून.
आहे का ना? तर काय घ्यायचंय तुला बड्डेला?
बॅट.
बॅट आणि बॉल, बॅट बॉल.
लाकडी बॅट.
लाकडी बॅट घ्यायचे आणि बॉल आहे ना?
हाय, लबरीवाला.
तर चल, हां, तर चला जाऊ द्या, करायचा तारखेवर बड्डे. आणि आज पण happy birthday to you.
वय.
Happy birthday, happy birthday. चला बाय.